आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. आता आज वीस तारीख आहे, मतदानाला सुरुवात झालेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या कोंड गावात आहे मी आता आणि इथं आता मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळचे दहा वाजलेले, तिथं नागरिकांमधून, मतदारामधून सुद्धा प्रतिसाद दिसतोय आपल्याला. इथं पाहताय आपण मतदान केंद्र आहेत, आतमध्ये मतदान बूथ आहेत आणि मतदार जे आहेत ते या बाजूने इकडून प्रवेश करतात. इथं प्रवेशद्वार आहे, इथं गेट आहे आणि गेटवर पोलिससुद्धा त्या मतदाराची कसून चौकशी करतात. आतमध्ये प्रवेश करत असताना त्यांची चौकशी करूनच आतमध्ये प्रवेश केला जातोय. पोलिसाचा बंदोबस्त आहे. तर आतमध्ये सुद्धा बूथ जे आहे त्या बूथवर सुद्धा अ, मतदानाने प्रतिसाद दिले, मतदारांनी प्रतिसाद दिलेला आहे. नेमकं कोंड गावामध्ये मी आता पोहोचलेलो आहे. या याच ठिकाणी इकडून आता इकडं अ, दाखवा इकडं खाली कॅमेरा. या भागामध्ये इथं इकडून प्रवेश केला जातो. मतदार हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर येत आहेत. आम्ही सुद्धा तुम्हाला आवाहन करतो की आज वीस तारीख आहे, तुम्ही सुद्धा मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्टसुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहेत. मात्र कोंड गावामध्ये मतदान केंद्रावर इथं आता नागरिकाचा, मतदाराचा प्रतिसाद मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.